आज आपण नवीन विषयावरती लाईव्ह घेणार आहोत. लाईव्ह घेण्याचा मुख्य विषय आहे बालमानसशास्त्र या विषयाची संकल्पना. T E T, C tet आणि T A I T tet paper एक व पेपर दोनसाठी बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाची तयारी नेमकी कशी करावी आणि विषया या विषयामध्ये कोणते कोणते उपघटक येतात यावरती सविस्तर चर्चा करण्यासाठी आज मी लाईव्हवरती आलो. लवकरात लवकर सर्वांनी लाईव्ह जॉईन करावी आणि लाईक करावे. आपला यूट्यूब चॅनल आपण शैक्षणिकदृष्ट्या तयार केलेला आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या तसेच शिक्षक भरती, तलाठी भरती, ग्राम महसूल अधिकारी अर्थातच तलाठी भरती, तसेच वनरक्षक भरती या सर्व सेवा या सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एक छोटीशी मदत व्हावी याच उद्देशाने आपण हा यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. चॅनलवरती आपण दहावीपर्यंत मराठी, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना मराठी विषयाची मार्गदर्शन व्हावे याच उद्देशाने आपण व्हिडिओ देखील अपलोड करण्यास सुरुवात केलेली आहे. त्याचाच भाग म्हणून आज आपण लाईव्ह घेत आहे. आजच्या लाईव्हचा मुख्य विषय आहे की टेट, सी टेट आणि T A I T tet या परीक्षेच्या होत असतानाच विद्यार्थ्यांना बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाचा थोडासा अभ्यास करताना हे येत आहे, कठीण वाटत आहे हा विषय. हा विषय अगदीच सोप्या व सरळ भाषेमध्ये शिकवण्यासाठी व त्या संकल्पना नेमका काय आहेत, परीक्षेमध्ये प्रश्न कसे विचारले जातात आणि आपल्याला उत्तर काय अपेक्षित होतं, आपण परीक्षेच्या दरम्यान गोंधळून जातो. या सर्व गोष्टींच्या उद्देशाने आपण आजच्या लाईव्हमध्ये बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र नेमकं अभ्यासावे कसे, यांची संकल्पना काय आहेत, या सर्व गोष्टी आपण आजच्या लाईव्हमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे आजची लाईव्ह ही अत्यंत चांगली होणार आहे. बालशा बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचा विषय हा अत्यंत वास्ट आहे. जेवढा अभ्यास कराल जेवढा अभ्यास कराल तेवढं कमीच आहे. परीक्षेच्या काळात अगदीच विद्यार्थी हा गो गोंधळून जाताना दिसतो की या विषयाचा नेमकं अभ्यास काय करायचा, आपण वाचलेलं काय असतं आणि परीक्षेत प्रश्न विचारलेले कसे असतात. नेमकं आपल्याला परीक्षा फॉर्म भरायच्या आधी ज्यावेळेस वेळ मिळतो त्यावेळेस नेमका अभ्यासक्रम काय आहे, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्रामध्ये नेमकं परीक्षेला कोणत्या घटकावरती किती प्रश्न विचारलेले आहेत, मागील प्रश्नपत्रांचे ॲनालिसिस हे आपल्याला होणे अत्यंत गरजेचं आहे. मागील प्रश्नपत्रिका जर आपण पाहिले नाहीत, अभ्यासक्रम मुख्य समजून घेतला नाही, तर आपल्याला बालमानसशास्त्र हा घटक खूप अवघड म्हणजे अवघडतच जाणार आहे आणि आपल्याला तीसपैकी दहा बारा मार्कावरती आपल्याला राहावं लागेल. जर प्रमुख प्रामुख्याने चांगला अभ्यास आपण मा बालमानसशास्त्राचा केला तर वीसच्या वरती सहज मार्क आपल्याला मिळतील. त्यामुळे या विषयाला न घाबरता, कुठल्याही प्रकारचा म्हणजे बाऊ न करता आपण या विषयाला सामोरं गेलेलं हवं. बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र याच्या संकल्पना नेमक्या काय आहेत? शिक्षणशास्त्र विषयात म्हणजे बी एड करत असताना आपल्याला जो विषय असतो तो आपण जर चांगला अभ्यास केला तर आपल्याला नक्कीच सी टी टी असो किंवा टेट असो, या दोन्ही तिन्ही परीक्षेमध्ये आपल्याला मानसशास्त्र या विषयात चांगले मार्क मिळतील. पण आपण बी एडच्या वेळेस अभ्यास कधी चांगला केला नाही तर आपल्याला या विषयाला कठीणच म्हणता येईल, सोपा विषय नाहीच आहे हा. जर अभ्यास केला तर चांगला विषय आहे, नाही केला तर विषय समजणार नाही. त्यामुळे आपण Ctet पास क्वालिफाय होणार नाही. जर Ctet क्वालिफाय व्हायचं असेल तर बालमानसशास्त्रामध्ये तुम्हाला वीसच्या वरती मार्क मिळायलाच हवे, तेव्हाच तुमच्याकडून ही परीक्षा क्वालिफाय होईल. नेमकं बालमानसशास्त्रामध्ये विषय कोणते कोणते आहेत, काय आहेत, ते आपण आपण जाणून घेऊयात. लाईव्हला जर तुम्ही आला असाल तर लाईव्हला आला असाल तर तुमचे स्वागत आहे आणि लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल. शैक्षणिक व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. बालशास्त्र बालशास्त्र बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यामध्ये प्रामुख्याने पहिला घटक येतो तो शिक्षक अभियोग्यता. शिक्षक अभियोग्यता म्हटल्यावर शिक्षकाची पात्रता नेमकी काय आहे, शिकवताना वर्गात वावरताना शिक्षकाने कसं वाचायला हवं, हे बालमानसशास्त्रात शिक्षक अभियोग्यता यामध्ये प्रामुख्याने बघितलं जातं. कल आव आवड, विद्यार्थ्याची कल आवड काय आहे, व्यक्तिमत्व शिक्षकाचं कसं आहे, शिक्षकाने वर्गात कसं राहायचं, वर्गातील विद्यार्थी कसं ओळखायचा, हे सर्व शिक्षकाच्या व्यक्तिमत्वावर अवलंबून असतं. तर समायोजन, मानसशास्त्राचा विकास व शास्त्राचे योगदान, म्हणजे मानसशास्त्राचा अभ्यास करताना, बालमानसशास्त्राचा अभ्यास करताना त्यांच्या व्याख्या नेमक्या काय आहेत, कोणत्या शास्त्रज्ञाने कोणती व्याख्या लिहिलेली आहे, त्यांनी कोणता सिद्धांत मांडलेला आहे, त्या सिद्धांतांचा मुख्य उद्देश काय आहे, कोणत्या याच्यावरती प्रयोग त्यांनी केलेला आहे. आणि शैक्षणिक मानसशास्त्र शैक्षणिक मानसशास्त्र नेमकं कसं आहे, त्यामध्ये काय काय आहे, हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. आज फक्त आपण तोंड ओळख करणार आहोत. बालमानसशास्त्र हा विषय विद्यार्थ्यांनी असं सूचित केलं होतं की सर की बालमानसशास्त्राचा विषयाबद्दल थोडंसं मार्गदर्शन करा, त्याच उद्देशाने आजचा हा लाईव्ह घेण्याचा प्रयत्न आहे. अध्यापन संक्रमण, अध्ययनविषयक उपपत्त्या नेमक्या कोणत्या कोणत्या आहेत, अध्ययन उपपत्त्या ज्या आहेत सर्व, त्याचा एक एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण प्रकाशित करणार आहोत. सविस्तर व्हिडिओ त्याबद्दल येतील. आज फक्त तोंड ओळख आपण विषयांची घेणार आहोत. संवेदना, मानसशास्त्राची संवेदना, अवबोध, संबोध, प्रतिमा, प्रतिमांचे प्रकार, कल्पना, विचार प्रक्रिया नेमकी कशी असते, संस्मरण, विस्मरण, अवधान, अभिरुची, अभिरुची कशाला म्हणतात, बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ताचे प्रकार, भावनिक बुद्धिमत्ता, मानसिक संघर्ष नेमका कोणता आहे, मानसिक संघर्ष कशाला म्हणतात, तो कशामुळे घडतो, त्याच्या व्याख्या काय आहे, बालकांच्या वाढ कोणती कोणती वाढ आहे, शैशवावस्था, बाल्यावस्था याचे प्रकार कोणते, विकासाच्या व्याख्या कोणत्या. विकासाच्या व्याख्या म्हटल्यावरती एक नवीन नवीन व्याख्या बालमानसशास्त्रामध्ये येतात, त्या नेमके कोणत्या आहे. विशिष्ट लक्ष्यगटातील बालके, विशिष्ट लक्ष्यगटातील बालके, तसेच विषय विषय विषयाच्या अध्ययन पद्धती, शैक्षणिक मूल्यमापन, मूल्यमापनाचे तंत्र व साधने, संपादनुक चाचणीची रचना, असे एक ना अनेक विषय बालमानसशास्त्रामध्ये हे येत असतात. हे आपण प्राथमिक स्तरावरती आजचे घटक अभ्यासलेले आहे, म्हणजे नुसती तोंड ओळख केलेली आहे. पुढे आपण एक एक विचारावरती बालमानसशास्त्राची व्याख्या म्हणजेच व्हिडिओ आपण विषयानुसार घेणार आहोत, घटकानुसार घेणार आहोत. नेमकं त्यामध्ये मानसशास्त्राचे उपपत्त्या किती आहेत, मानसशास्त्राची व्याख्या काय आहे, बालमानसशास्त्राची व्याख्या काय आहे, हे आपण जाणून घेणार आहोत. हा विषय अगदी सोप्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. किचकट विषय असू असला तरी आपण सोप्या पद्धतीने शिकवणार आहोत, विषयाचे बाऊ कुठलाही न करता. आणि या विषयाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तीस मार्काला वेटेज आहे सी टेटमध्ये बी आणि टेटमध्ये पण. त्यामुळे विद्यार्थी फार गोंधळून जातात की बालमानसशास्त्र विषयाचा अभ्यास कसा करायचा. बालमानसशास्त्राचा विषय जर तुम्हाला कठीण जात असला तर अभ्यासाची रचना ठरवताना सकाळच्या वेळेस तुम्ही मोजून एक ते दोन तास या विषयाचं पाठांतर न करता नुसतं वाचन, चिंतन, मनन हे करायचं. नेमका घटक कशावरती आधारित आहे हे तुम्ही पाहणं गरजेचं आहे. नुसतं घोकंपट्टी करून पाठांतर करून हा विषय समजत नाही, त्याला अमूल्य वेळ द्यावा लागतो. आणि परीक्षा आली तेव्हाच तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली तर हा विषय अगदीच सोपा नाही आहे की तुम्हाला लगेच समजेल बा. त्यासाठी तुम्हाला खूप टाईम देणं गरजेचं आहे. मा बालमानसशास्त्र असा विषय आहे की त्याला पुरेपूर टाईम वेळ मिळाला पाहिजे. सर्व प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवल्या गेल्या पाहिजे, तेव्हाच हा विषय तुम्हाला चांगल्या रीतीने समजेल. तुम्हाला हा विषय जर थोडा कठीण वाटत असेल तर परीक्षा फॉर्म भरायच्या आधीच तुम्ही सुरुवात करायला हवी. नेमकं कोणत्या घटकाला किती वेटेज दिलेलं आहे, कोणत्या घटकाला किती वेटेज आहे, विषय काय आहे, प्रश्न कसे विचारले जातात आणि प्रश्नाला अनुसरून उत्तर कसं अपेक्षित आहे, उपयोजनात्मक आहे का सविस्तर आहे, हे आपण आपल्या माइंडसेटनुसार ओळखावं लागतं. त्यामुळे बालमानसशास्त्राचा अभ्यास करताना सर्वप्रथम तुम्ही टाईम मॅनेज करायला पाहिजे. सकाळी सकाळचा टाईम बालमानसशास्त्राला द्यायला पाहिजे. तुम्हाला जर कठीण वाटत असलं तर, आणि सोपं वाटत असलं तर तुमच्या सल्ले म सवयीनुसार तुम्हाला ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही याचा अभ्यास करू शकता. जास्त करून तुम्ही तुम्ही हे समजू शकता की तुम्हाला प्रश्नपत्रिका सोडवणे फार गरजेचं आहे. प्रश्नपत्रिका सोडवले नाही तर तुम्हाला हा विषय समजणार नाही. जुन्या प्रश्नपत्रिका अत्यंत ॲनालिसिस होणे गरजेचं आहे. जुन्या प्रश्नपत्रिका चांगले ॲनालिसिस करा. प्रश्न कोणत्या घटकावरती किती विचारलेले आहेत, कसे विचारलेले आहेत, त्यात उत्तर काय अपेक्षित आहे. जेवढे जास्त प्रश्न पत्रिकांचा तुम्ही सराव करसाल तेवढे तुम्हाला परीक्षेत चांगले यश मिळेल. विषय समज समजण्यासाठी आपण या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ चालू करणार आहोत. आणि आता बालमानसशास्त्राचा आता होऊ घातलेले सी टेटच्या दरम्यान आपण देखील एक एक घटकावरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत आणि ते अपलोड करणार आहोत आपल्या चॅनलवरती. चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Ashish Dattu YouTube channel Marathi असं आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. आता आपण आजपासून इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना मराठी विषयाचे मार्गदर्शन व्हावे यासाठी मराठीचे देखील मार्गदर्शन आपण सुरू केलेले आहे. त्याचाच विद्यार्थ्यांना फायदा होताना दिसून येत आहे. दररोज आपण लाईव्हच्या माध्यमातून एक एक विषय घेणार आहोत. तसेच आज आपण आजच्या लाईव्ह घेण्याचा उद्देश हाच होता की Ctet आणि tet या दोन्ही परीक्षांचा अभ्यास करताना बहुतेक विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की बालमानसशास्त्र हा विषय आम्हाला अवघड जातो. तर अवघड का जातो, कसा जातो, आपण अभ्यास करताना काय चुका करत आहेत, त्या चुका कशा टाळाव्यात, याच अनुषंगाने आजची ही लाईव्ह घेण्याचा प्रयत्न केला आहे. तीन जण पाहता येईल, लाईक अजून एक पण आलेला नाही. अपेक्षा आहे की लाईक यायला हवा. बालमानसशास्त्र विषय अगदी सोप्या साध्या सरळ भाषेत शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे, ते अगदी फ्रीमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत आणि व्हिडिओ अपलोड करताना विषयानुसार बी एड, तुम्ही बी एड केलेलं असाल तर बी एडच्या अभ्यासक्रमामध्ये मानसशास्त्राचा जो घटक आहे त्या घटकानुसार आपण व्हिडिओ अपलोड करणार आहे. म्हणजे बेसिकपासून या विषयाचं ज्ञान विद्यार्थ्यांना मिळेल. आणि आता फेब्रुवारी महिन्यात येऊ घातलेल्या Ctet परीक्षेच्या दरम्यान देखील हे व्हिडिओ चांगले उपयुक्त ठरतील असे बालमानसशास्त्राचे व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. तसेच दुसरे अजून मराठी व्याकरण या विषयाचे व्हिडिओ देखील आपण अपलोड करणार आहोत. त्यामुळेच या लाईव्हला आपण सर्वप्रथम तोंड ओळख देणार आहोत की विषय काय आहे, बालमानसशास्त्रामध्ये संकल्पना काय आहे, संकल्पनेचा उद्दिष्ट काय आहे, त्याच्यामध्ये कोणते उपप्रकार पडतात, शास्त्रज्ञांची ओळख, शास्त्रज्ञ बाल मानस मानसशास्त्रामध्ये कोणते कोणते शास्त्रज्ञ आहेत, त्यांनी काय काय संकल्पना मांडलेल्या आहेत, उपपत्त्या कोणत्या आहेत, वाढ विकास, बालकाची वाढ कशी असते, शैशवावस्था, कुमारावस्था, बाल्यावस्था यासारखे विविध प्रकार घटक आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. आजचा लाईव्ह फक्त मार्गदर्शन करणार आहे की काय बालमानसशास्त्र नेमकं काय प्रकार आहे, त्याच्यात कोणते कोणते प्रकार आहे हे आपण आजच्या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कमेंटमध्ये अजून एकही कमेंट आलेली नाही. लाईव्ह फार कमी जण पाहत आहेत. टेटची आपण पहिले टेटची प्रश्नपत्रिका आराखड्याचं स्वरूप बघू. टेटचा पेपर हा दीडशे गुणांचा पेपर होता. यामध्ये पेपर सोडवण्यासाठी दोन तास तीस मिनटं म्हणजेच एकशे पन्नास मिनटं होते. एकूण गुण दीडशे मार्काचा हा पेपर होता. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयावरती तीस गुण होते. प्रश्नसंख्या तीस होती. भाषा एक जी होती ती तीस मार्कांची होती. भाषा दोन ही तीस मार्कांची होती. गणित देखील तीस मार्काचे होते. परिसर अभ्यास तीस मार्काचे. एकूण दीडशे मार्क हे पेपर वनसाठी होते. पेपर टूसाठी देखील असंच होतं, फक्त परिसर अभ्यासच्या ठिकाणी सामा सामाजिक शास्त्र होतं. आता फेब्रुवारी महिन्यात येऊ घातलेल्या Ctet परीक्षेसाठी उपयुक्त असे आपण व्हिडिओ बनवणार आहोत बालमानसशास्त्राचे. चला मग तर आपली लाईव्ह इथेच आता संपूया. धन्यवाद.